मित्रांनो, ज्या लसूणला मागच्या वर्षी सहाशे ते सातशे रुपये किलो दर मिळत होता, तोच लसूण आज पन्नास ते साठ रुपयांना बाजारात पडून राहिलाय. हा दर कोसळण्याचा एवढा मोठा धक्का का बसला? व्यापारी म्हणून आपली चूक कुठे झाली आणि पुढे काय शिकायचं? चला, थेट मुद्द्यांवर बोलूया. दोन हजार चोवीस मध्ये लसूणचं उत्पादन काही भागात कमी झालं होतं. शिवाय हवामानाची अडचण, पाऊस आणि स्टोरेजमध्ये खराबी यामुळे लसूण बाजारात कमी प्रमाणात पोहोचला. त्यामुळे लसूणचे दर गगनाला भिडले. काही ठिकाणी सहाशे ते सातशे रुपये किलो दर मिळाले. या दरांमुळे व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नफा कमावला. अनेकांनी लसूण कोल्ड स्टोअर्समध्ये साठवून ठेवला आणि योग्य वेळी विकून फायदा मिळवला. पण यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये परिस्थिती पूर्ण बदलली आहे. दर खाली येण्यामागे पुढील कारणं आहेत. एक, अति उत्पादन. मागच्या वर्षीचा दर पाहून अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लसूण पिकवलं. विशेषतः मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात लागवड झाली. दोन, आधीच साठवलेला लसूण. मागच्या वर्षी साठवलेला लसूण अजूनही मार्केटमध्ये आहे. त्यामुळे बाजारात एकदम मोठ्या प्रमाणात लसूण आला आहे. तीन, मागणी पुरवठा तफावत. देशात लसूण खपाची मर्यादा आहे. जास्त उत्पादन असेल तर मागणीपेक्षा पुरवठा वाढतो आणि दर आपोआप खाली येतो. चार, बाहेरून येणारा माल, इम्पोर्ट. काही ठिकाणी चीन किंवा इतर देशांमधून स्वस्त लसूण येतो, त्यामुळेही दरावर परिणाम होतो. पाच, साठवणूक खर्च. कोल्ड स्टोअर्समध्ये साठवलेला लसूण वेळेवर न विकल्यास खराब होतो किंवा विक्रमी तोट्यात जावा लागतो. व्यापार म्हणजे फक्त खरेदी विक्री नाही, तर मार्केटचं अभ्यास करणं. आपण सगळे मागील वर्षाचा नफा बघून पुढच्या वर्षी मोठी गुंतवणूक करतो, पण बाजाराचं गणित समजून घेतल्यास तोटा होतो. यातून व्यापाऱ्यांनी काय शिकावं? सप्लाय डिमांड समजून व्यवहार करा. मात्रा वाढली की दर पडतात हे लक्षात ठेवा. एकाच उत्पादनावर अवलंबून राहू नका. बाजारातील साठवणूक, उत्पादन आणि मागणी यावर लक्ष ठेवा. नफा मिळतो तेव्हा थोडं बाजूला काढा, पुढच्या काळात वापरासाठी. लसूण असो वा कांदा, जिथे दर गगनाला भिडतात तिथे पुढच्या वर्षी झडप घालणारे व्यापारी, शेतकरी आणि दलाल सगळेच गुंततात आणि तोच बाजार बुडतो. तर मित्रांनो, लसूणचे दर कमी होण्याचं मुख्य कारण म्हणजे अति उत्पादन, साठवलेला मागील माल आणि कमी मागणी. एक चांगला व्यापारी म्हणून तुम्ही ही चूक टाळा आणि बाजारात शहाणपणानं पाऊल टाका.
नफा आणि तोटा दोन्ही येतात, पण शिकलो तर पुढचं पाऊल जिंकू शकतो. पुन्हा भेटू नवीन माहिती आणि मार्केट अपडेट्ससह. धन्यवाद.